नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपण चाललो आहे आपल्या संगमेश्वर तालुक्यातील एक फेमस स्पॉट आहे, जो हिल स्पॉट आहे, ज्याला लिंगाचा डोंगर म्हणून ओळखलं जातं, जो तुम्हाला बऱ्याचपैकी माहितीच असेल. पण मी फर्स्ट टाईम चाललो आहे. इतकी वर्ष बरेच सर्वजण जायचे, पण मला जायला भेटलं नव्हतं आणि माहिती पण नव्हतं, कारण तो ट्रेक असा आहे की जिथं बिना माहितीशिवाय आपण जाऊ शकत नाही, एकदम जंगलातून वाट आहे. तो ट्रेक आपण आज करणार आहे. आज माझ्यासोबत आहे दादा आहे, तो पुढे चालतोय, त्याला माहिती आहे, तो बराच वेळ इथं येऊन गेला आहे या ट्रेकला. तर आज म्हटलेलं आज जाऊया. आज काय असं काही वार वगैरे कुठचा नव्हता, पण म्हटलं आजच्या दिवशी कोण नसेल जास्त वरती म्हणून जाऊया असं ठरवलं होतं. बघूया ट्रेकमधल्या गमती जमती, जाण्याचा रस्ता, हे सगळं दाखवेन मी तुम्हाला पुढे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आम्ही जस्ट चालायला सुरुवात केलेली आहे, तरी पण 2 तासाचा ट्रेक आहे, 2 तास वरती लागतात चालण्यासाठी. बघूया अजून किती वेळात आपण वरती पोचतोय ते. मित्रांनो, जंगलातून चाललोय बघा, ही अशी वाट आहे, पुढे जायचं आहे. आता पावसाळा, पाऊस भरपूर होता मध्येच, तर सर्व वाटेवरती कचरा वगैरे आलाय. श्रावण महिन्याच्या आधी पावसाळ्याच्या सुरुवातीला लोक येतात, पण आता जास्त कोण नाही आहेत, त्याच्यामुळे वाट गवत काटे असे आहेत वाटेवरती. आज वातावरण जरा मोकळं आहे, म्हणजे पाऊस नाही, सकाळपासून अगदी पाऊस पडलाय नाही, पण असंच वातावरण वरती असेल काय माहिती नाही, कारण जसजसं आपण उंचीवर जातो तस तसं हवामान बदलत जातं. म्हणजे धुकं असतं, पाऊस असतो बारीक बारीक, जरी खाली बारीक पाऊस नसला तरी पण वरती धुक्याचा पाऊस असतो. बघूया, आपल्या हे वेगळं वातावरण आज अनुभवायला भेटणार आहे, तुम्हाला सुद्धा नक्की दाखवेल. मित्रांनो, वाट बघा कशी आहे, पूर्ण आता मोकळ्या जागी होतो, पूर्ण जाळीच्या आतमधून जातोय, कडक. मित्रांनो, सोबत येताना इथे या ट्रेकला यायचं असेल तर पाण्याच्या 2-3 बॉटल ठेवून द्या सोबत, कारण काय भरपूर ट्रेक आहे, चालायचं आहे. आमचा पहिला ब्रेक झाला आहे आणि आता तहान लागले भरपूर. नेमका आज सकाळी आम्ही काय खाल्लेलं नव्हतं, दादा खाऊन आला आहे, पण मी काय खाल्लं नव्हतं, पण आम्ही दुसरं काहीतरी असंच चिप्स वगैरे आणलेत खायला, ते खाणार. पण येताना पाण्याच्या बॉटल ठेवून घ्या, कारण इकडे पाण्याचे सोर्स नाहीत, त्याच्यामुळे पाण्याची बॉटल सोबत ठेवायच्या. अजून मला वाटतं 2-3 स्टॉप होतीलच आमचे वरती, वर जायपर्यंत. बघूया, पटापट चाललं तर आपल्याला 1 तास 1.5 ताससुद्धा लागेल, जर सावकाश गेलं तर 2 तास 2.5 तास लागू शकतात या ट्रेकसाठी. मित्रांनो, पहिला पहिला जो डोंगर होता तो आम्ही पार केलेला आहे. आता आम्ही चाललोय पुढे. आता परत बघा एक माळ लागलाय, मोकळी जागा पुन्हा आले. रस्ता अगदी काट्या काट्यातून आहे, म्हणजे जाळीतून खाली आपल्या ह्या छातीच्या लेवलला खाली काटे आले, त्याच्या खालून वाकून वाकून यायचं असं आहे. पाऊस बारीक बारीक जस जसं आपण वरती आलो तसं तसं पावसाला सुरुवात झाली बघा. हो हो, पडलो असतो आता. वरतून जाऊन आलात? वरतून तुम्ही इथले जात? गुरं लावायला गेलात की मग फिरायला, किरव्या पकडायला भेटल्या काय?
नाही नाही, किरवे पकडायला आहे दोघं जण आहेत, येतात घेऊन येतात.
होय काय, चालतंय चला.
इथं आले होते लोक वाटत होतं, तिथून पण ह्या वाट.
वातावरण चेंज झालंय बघा मित्रांनो. आता जे पूर्ण धुकं, जसं आपण वरती उंचीवरती जातोय तसं धुकं वाढत जातंय. मित्रांनो सुंदर असा वातावरण झालं बघा. माझ्या मागे सुद्धा आधी क्लिअर होतं, थोडं वरती आलं, बारीक बारीक पाऊस सुरू झाला आणि पूर्ण धुक्याच्या वातावरणात आपण आलोय. जस जसं आपण वरती वरती उंचीवरती जातोय तस तसं हे धुक्याचं प्रमाण जास्त होत जातंय. मित्रांनो या जंगलात आता आपण फिरतोय, पण इथं बघा वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. म्हणजे मला पण नावं नाही माहिती. काटेरी पण झाडं आहेत, बोरीचं झाड वगैरे ह्याला म्हणतात काय रे? नाही, काहीतरी वेगळं असेल, मला पण नाही माहिती. हे बघा ह्याला फळं पण आहेत इथं, कसली तरी फळं आहेत ती. तुम्हाला माहिती असेल ही कसली फळं आहेत. तुम्हाला जर माहिती असतील ही कसली फळं आहेत तर ती सांगा नक्की. पुन्हा सुरुवात केली आम्ही चालण्यासाठी. अजून जेवढं अंतर आलेलो तेवढं अंतर अजून बाकी आहे. मला सर्वच शूट करता नाही आलंय, मग या जेवढं शूट होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न असेल.
ही फळं आहेत ना मित्रांनो, लय वेगळ्या पद्धतीतली फळं आहेत, आम्हाला पण समजत नाहीत, पण काय काय लोक पेरू समजून खाऊ शकतात. पेरूसारखी दिसतात ती, पण ती पेरू नाही आहेत. इथं असं काय दिसलं तर खाऊ नका, जंगली असतात फळं ती. ही झाडं पण वेगवेगळी आहेत बघा. मित्रांनो, आता आम्ही बरेच वरती आलोय चालत चालत आणि थोडाच वेळ आहे, म्हणजे आम्ही 5-10 मिनटं लागतील ना आता पोचायला, 5-10 मिनिटात पोचू. पण इथून जो व्ह्यू भेटतोय ना तो तुम्हाला नक्की दाखवतो, कुठकुठचा व्ह्यू भेटतोय या डोंगरावरून. हा व्ह्यू आहे बघा मित्रांनो पुढे, आणि आपल्याला जायचं आहे त्या डोंगरावरती, इथे जायचं आहे. अजून आपण पोचलोय नाही, पण इथे पोचायचं आहे. आपण अजून लांब आहोत, तिथून आपल्याला 10-1 मिनटं लागतील इथं पोचण्यासाठी. इथं आपण वरती पुढे जाऊन पोचणार. आणि इथून याच डोंगराच्या मागे आता हा आहे लिंगाचा डोंगर. इथे वरती हे देवस्थान आहे. आणि हे जे समोर दिसतोय, हा जो समोर दिसणारा जो डोंगर आहे तो आहे आपल्या कोकणातला, म्हणजे आपल्या संगमेश्वर तालुक्यातला एक किल्ला आहे, गड आहे, ज्याचं नाव आहे महिमतगड. महिमतगड किंवा महिपतगड असं म्हणतात. तो जो समोर दिसतोय तो आहे महिमतगड. त्याचा एक बुरुज आपल्याला दिसतोय. धुकं असल्या कारणाने तिथं पूर्ण दिसत नाही, पण हा जो एक बुरुज दिसतोय बघा महिमतगडाचा, असा हा व्ह्यू आहे इथला. मित्रांनो, आता आपण फायनल डोंगरावर आलोय इकडे. तर बघा आपल्याला समोर तिकडे जायचंय त्या डोंगरावरती, पण वाट बघा इकडून आहे मस्त. मित्रांनो, आता आपण अर्ध्या वाटेत आहेत आणि तुम्हाला आवाज येत असेल बघा. सह्याद्रीमध्ये भरपूर असे पशुपक्षी, फुलपाखरं किंवा असे सगळे प्रकारचे प्राणी असतात, जीव असतात. तर त्यांचा आवाज आपल्याला सह्याद्रीमध्ये अनुभवायला भेटतो. तुम्हाला ऐकायला येतोय का बघा. मित्रांनो, हा बघा पुढे आपला महिमतगड दिसतोय एकदम क्लिअर. आता महिमतगडाची पूर्ण जी बुरुज वगैरे आहेत ते दिसायला लागलेत, पूर्ण कडा दिसते गडाची.
हे बघा, ही अशा पद्धतीची फुलं आहेत इथे. ह्याला आमच्याकडं तिरडा म्हणतात, तिरड्याची फुलं आहेत. पावसाची सुरुवात झाली मित्रांनो, बघा भरपूर पाऊस वरती आल्याच्या नंतर सुरू झालाय. मित्रांनो आता मी वरती आलोय. तर वरती आल्याच्या नंतर हे काही मित्र भेटलेत आपल्याला जे इथं आले होते. आम्हाला वाटलं आज कोणीच नसेल, पण हे आलेत खास रत्नागिरीवरून आलेत. बघूया त्यांना कसं वाटलं इथं येऊन. आपल्या इथे पर्यटनासाठी बरेचसे लोक येतात, पण त्यांना कसं वाटलं हे विचारूया. हे ठिकाण कसं वाटलं?
मस्त व्ह्यू आहे दादा.
ओके, तुम्ही कधी पहिला आला होता तिकडे या बाजूला?
तीन वेळा आलोय.
हो, आलं एकदा.
मी फर्स्ट टाइम आलोय.
3 वेळा. ओके, तू 3 वेळा आलायस.
ना हे 2-3 वेळा आलेत, मी पहिल्यांदा.
मी पण फर्स्ट टाइम.
होय का, भारी आहे ना?
मस्त वाटलं एकदम, एक नंबर, छान, एक नंबर.
ओके ओके, चालतं.
तुम्ही कोकणात राहत असले तर एकदा व्हिजिट करा हे स्पॉट, खूप छान आहे.
हां हो. किती वाजता निघाला तुम्ही?
आम्ही 5 वाजता निघालोय घरात ना, ते आम्ही मध्ये मध्ये थांबत आलो इथे.
हां हां,
त्यानंतर आम्ही किती 7:15 वाजता चालू केलंय ट्रॅक
7 वाजता इकडे पोहोचलेलो.
ओके, ट्रेकला.
आणि त्यानंतर 2 तासावर वर पोचलोय. एकदम थांबत थांबत स्पॉट बघा.
ओके, मस्त, वा भारी वाटलं ना?
हा, एक नंबर छान स्पॉट.
एक नंबर. वरतीच आहे, 2 आवर्स ट्रेकिंग वरतीच आहे.
Okay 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 okay.
दापोलीतला आहे.
होय का?
हा.
दिसत असेल तुम्हाला, हे आहे marleshwar देवस्थान जे आपल्या दिसताना हे पूर्ण आहे धबधबे. हा पहिला जो धारेश्वर धबधबा, पहिला धारेश्वर धबधबा, त्याच्यानंतर हे बाकीचे वरती आहेत आणि हा सर्वात मोठा धबधबा. मित्रांनो हा समोर जो दिसतोय हा आहे लिंगाचा डोंगर, जो जिथं खरं देवस्थान आहे. वरती वरती तुम्हाला झेंडा दिसत असेल, तिथं देवस्थान आहे.
मित्रांनो, आता आपण ज्या स्पॉटला आलोय हा एक दुसरा स्पॉट आहे. जो स्पॉट आता आपण मागे बघितला त्याच्या पुढचा स्पॉट आहे, जिथे हे जे आता 3 धबधबे दिसतात, वरतून जे 3 धबधबे आहेत ते दिसतात. तो स्पॉट एवढा हे नाही, पण जो आधीचा जो स्पॉट आहे तो थोडा रिस्की आहे, तिथे जाताना सांभाळून जायचं. हा स्पॉट एवढा काही रिस्की नाही आहे, तिथे व्यवस्थित आपल्याला शूट करता येतं. तर मित्रांनो, हे आहे marleshwarmandir. हे बघा, वरतून आपल्याला marleshwarmandir दिसतंय इथून पूर्ण, आणि आपण इथे आहोत. आणि हा व्ह्यू आहे समोरचा 3 धबधब्यांचा. मित्रांनो, हा जो वरचा स्पॉट आहे ना तो थोडा रिस्की आहे. आता बघा, हे लोक उतरत आहेत वरतून, पण ते थोडं तिथं घसरू शकतो, म्हणून नीट यायचं तिथून व्यवस्थित. हा बघा, हा जो आहे हा वरचा जो इथे जाण्यासाठी हा जो स्पॉट आहे ना थोडा रिस्की आहे, थोडा, बाकी काय नाही. मित्रांनो, हा जो वरती आहे, आता हा जो डोंगर दिसतोय वरती, हा आहे खरा लिंगाचा डोंगर. पण आपल्या तिथं जाता येणार नाही, कारण तिथं आता वाट थोडीशी अशी गुळगुळीत झालंय, सगळा पाऊस पडलाय, त्याच्यामुळे वरती रिस्क आहे जाताना, आणि मला पण भीती वाटते म्हणून जात नाही आहेत आपण. पण हा लिंगाचा डोंगर आहे, इथे वरती एक देवस्थान आहे. आता आपण ज्या स्पॉटला उभे आहे तिथून आपल्याला पूर्ण marleshwarचं आहे बघा, हे खाली देवस्थान दिसतंय. इथे आहे हे marleshwar देवस्थान, जे मेन देवस्थान. आणि हे जे या पायऱ्यांचा रस्ता आहे पूर्ण जे दिसतंय ते या पायऱ्यांचा रस्ता, आणि त्यासमोर पार्किंग. या स्पॉटवरून सर्व दिसतं. मित्रांनो, आता आपण निघालोय, पुन्हा एकदा डोंगर उतरायला सुरुवात केलंय. आपण आता जो ट्रेक बघितला हा आहे तसा चांगला आहे, वरतून खालून येताना काय वाटत नाही, पण वरती जिथं जो मेन स्पॉट आहे तिथे थोडा डिफिकल्ट आहे, पण उंचीची भीती असणाऱ्यांनी जास्त जाऊ नये. आणि वरती जो आपलं देवस्थान आहे तिथे लिंगाचं, तर तिथे तर जाण्यासाठी आता सध्या तर पाऊस भरपूर पडला होता, त्याच्यामुळं ते बुलबुलीत झालं होतं, म्हणून आपण गेलो नाही तिथे. नंतर परत कधीतरी येऊ तेव्हा नक्की जाऊया, आपण काय इथले जाऊ, पण तुम्ही पण नक्की या. आता आपण डोंगर उतरायला सुरुवात केली आहे, बघूया आता उतरण्यासाठी किती टाईम लागतोय. आम्हाला 2 तास लागले, 2-2.25 तास लागले आम्हाला तिकडे वरतून वरती पोचायला. आता बघूया आता खाली उतरायला किती वेळ लागतो बघूया.